Kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते वंडार पाटील यांची बिनविरोध निवड. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदासाठी शुक्रवारी निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते वंडार पाटील यांची सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वंडार पाटील हे यांनी सभापतीपदाचा राजीनामा दिल्याने या रिक्त झालेल्या पदासाठी निवडणुका घेण्यात आल्या. बाजार समितीतील 17 सदस्यांपैकी केवळ वंडार पाटील यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप उढाण यांनी वंडार पाटील यांचा सभापती म्हणून बिनविरोध निवड करण्यात आल्याचे घोषित केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला पुन्हा संधी दिली. मी पहिल्यांदा 3 वेळा सभापती झालो होतो. त्यावेळेला पक्षश्रेष्ठींनी माझे त्या कामाची कदर केली आणि एक पोचपावती मग मला द्यावी म्हणून त्यांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे संपर्क मंत्री जितेंद्र आव्हाड साहेब त्यांच्या आदेशानुसार आमचे निरीक्षक सुभाष पिसाळ साहेब, प्रमोद इंद्राव साहेब, गुरुराम पवार साहेब, ग्रामीणचे अध्यक्ष दशरथ तिवरे साहेब यांनी मला आज आदेश दिला की तुमचा अगोदरचं काम खूप चांगलं काम केलेलं बाजार समितीमध्ये उत्पन्न वाढवून दिलेलं आहे आणि आत्ताच्या वेळेला तुमची बाजार समितीमध्ये खरोखर गरज आहे. म्हणून बघता माझं नाव त्यांनी घोषित केलं आणि माझ्यावर विश्वास ठेवून बाजार समितीचा पुन्हा मला एक चौथ्यांदा बिनविरोध मला संधी मिळाली आणि जे माझ्यावर विश्वास ठेवून पक्षश्रेष्ठींनी मला पुन्हा संधी दिली त्याला अजिबात तडा जाऊन देणार नाही. त्याच्यापेक्षा जो पहिल्यांदा काम केलं त्यापेक्षा चांगलं काम करून महाराष्ट्रामध्ये एक नंबरची बाजार समिती बनवण्याचा हा माझा ध्यास आहे. राहिलेलं माझी जी कामं अर्धवट राहिलेले काही कामं आहेत, प्रकल्प आहेत, ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. जो काम बाजार समितीचं मोठं काम आहे फुडगेन दोनचं, तो काम ह्या 4 ते 5 दिवसामध्ये ताबडतोब चालू करून दाखवणार आहे आणि माझ्या नेत्यांना सर्वांना माझ्या कामाची पावती देणार आहे.
नवनियुक्त सभापतींचे अभिनंदन करण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस व निरीक्षक सुभाष पिसाळ, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, पंचायत समिती सदस्य सुधीर पाटील, गोवळीचे माजी उपसरपंच कृणाल पाटील, बाजार समितीचे सचिव श्यामकांत चौधरी, समाजसेवक अनिल पाटील, जालिंदर पाटील, कपिल थळे, रमेश बंगार, राज जोशी, अनंत सिसावे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर सुनील शर्मा सोबत प्रणव नाईक, JPTV news, Mumbai. Mumbai प्रभाग क्रमांक 152 नगरसेविका कोमल जामसांडेकर व मनपा कर्मचाऱ्यांच्या गैरजबाबदारपणामुळे लोकांचे हाल. आनंदीबाई सुर्वे उद्यान शौचालयाजवळ गटार साचलेले आहे. घाण सांडपाणी रस्त्यावरून वाहत असून कचऱ्याचा ढीग चारी बाजूला साचला आहे. मनपा अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नगरसेविकांच्या गैरजबाबदारपणामुळे स्थानिक लोक त्रस्त आहेत. मुंबई शहरामध्ये मनपा स्वच्छ, हरित व डेंग्यूमुक्त मुंबईची घोषणा देते. याच मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक 152मध्ये घाणीचे प्रमाण वाढलेले आहे. स्थानिक लोकांना वेगवेगळे आजार होत आहेत. लोकांच्या बिकट समस्येकडे मनपा कर्मचारी व नगरसेविकेचे दुर्लक्ष आहे. नमस्कार, JPTV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत Khairani road, ward number 152वर. इथे तुम्ही बघू शकतात खूप खूप सांडपाणी या ठिकाणी रस्त्यावर आलं आहे आणि या ठिकाणी खूप कचराही साचला आहे. ज्याच्यामुळे या ठिकाणी येथील स्थानिक रहिवाशांना काही अडचणी येत आहेत. तर आता जाणून घेऊया, आपल्यावर खूप या ठिकाणी स्थानिक रहिवासी जमले आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. सर, इकडच्या हे जे सांडपाणी रस्त्यावर येत आहे किंवा इथे मच्छर जे येऊन बसतात या पाण्यावर, त्याच्याने तुमच्या इथे इकडच्या स्थानिक लोकांना काय प्रॉब्लेम्स होत आहेत?
मला या ठिकाणी येऊन 2 वर्ष झाले संघर्षनगरला. याच्या आधी 7 वर्षापासून सुद्धा इथं लोक राहतात संघर्षनगर चांदिवलीला, परंतु मी इथं बघतोय 2-3 वर्षापासून इथं हे सांडपाणी असंच आहे, कचरा पण असाच आहे. म्युन्सिपाल्टी येते, ती गाडी येते, कचरा घेऊन जाते, परंतु या पाण्याची काही विल्हेवाट अजून लावलेली नाही. मच्छर बिच्छर सगळं घाण आहे इथं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, रोग होतात आणि लोक या ठिकाणी आजारी पडतात आणि याची कोणीही दखल घेत नाही. मग ते आमदार असो, नगरसेवक असो का खासदार असो, या ठिकाणी सगळं राजकारण चाललेलं आहे.
इकडचे लोक आजारी पडलेत, जसे लहान मुलं इथे राहतात, त्यांना काही आजार आहे?
त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात.
कितने दिन से हो?
यहाँ मैं हूँ कम से कम 15 साल से, यही एरिया में 15 साल से हूँ। यहाँ कचरा हमेशा भरा रहता है, साफ कोई करने आता ही नहीं है, कुछ भी साफ सफाई नहीं है।
तो साफ सफाई नहीं, गवर्नमेंट ऐसा कैसा है साहेब?
यहाँ तो बहुत गंदगी बैठते, स्कूल बच्चे लोग आते हैं, उसमें से गिरने जाते हैं, उसे भीगते हुए आते हैं, पूरा कचरा अपना उठा के जाता है, गाड़ी भी आती जाती रहती है, पानी छींटा जाता है, गंदगी, इतना गंदगी पानी है ये।
गवर्नमेंट कहाँ से हमने के सामने जो है गवर्नमेंट ऐसा काम करती है, भुगतना हमको ही है। क्या बीमारी होता है इससे? कचरा पट्टी, गंदा पानी, सांस लेना इंसान तो बीमारी फैलता है इधर, तो कुछ करना मांगता है अपने लोग के लिए। क्या बोलने का?
Pranav Naik, JPTV news, Mumbai.